असे पोस्ट केले शालिनी ठाकरेंनी मनसेच्या की दादांनी त्या महिलेच्या जी दुर्घटना घडली, त्या आत्महत्या केली त्या भगिनीने, तिला चावी दिली आणि त्यांनी लग्नात. मग हे हुंडाबंदी असताना दादा हुंडाबंदीच्या याला पाय घालतायत.
एक असं आहे की आपल्याकडे दोन बाबी आहेत. हुंडा एक विषय आहेच, तो अत्यंत गंभीर आहे, त्या बाबतीमध्ये कठोर कारवाई झालीच पाहिजे, याच्यात कोणाच्या मनामध्ये संदेह नाही. पण अनेक वेळेला प्रेमापोटी सुद्धा काही वेळेला काही गोष्टी देतात आणि त्याला असं वाटत असतं की आपलं कोण आलं तर त्याच्या हस्ते द्यावं, ते काय कुठल्या हेतूने दादांनी त्या ठिकाणी दिले अशातला काय भाग नाही. त्यावेळेचं सुद्धा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या समोर आहे, दादा नेमका प्रश्न विचारतात त्यांना. त्याच्यामुळे एक तो पक्षाचा एकेकाळचा कार्यकर्ता, आता कुठेही पदाधिकारी नाही, तरीही त्याला पक्षातून आम्ही निलंबित केलेलं आहे. त्या दोषी व्यक्तींच्या वरती कठोर कारवाई करावी ही स्वच्छपणाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, जी दादांची सुद्धा आहे आणि महिला आयोगाने सुद्धा याबद्दलची स्पष्टपणाची भूमिका आयोगाच्या कार्यकक्षेमध्ये त्या ठिकाणी घेतलेली आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भात काय तुमच्याकडे आहे का माहिती? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासाठी एक प्रक्रिया चालू आहे.
मधल्या कालावधीमध्ये आमची कोर ग्रुपची बैठक झाली, त्यामध्ये कुठलाही प्रस्ताव विलिनीकरणाचा, सोबत येण्याचा आमच्याकडे आलेला नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा पक्षात झालेली नाही आणि होण्याची संभावना आहे असं मला वाटत नाही.
तुमचं मत काय त्याच्यावर?
मला वाटत नाही.
साहेब, पक्ष बळकट करण्याचं
वाटत नाही म्हणजे भूमिका जी का आली ती आलेलीच नाही म्हणून वाटत नाही असं म्हटलं मी.
तुमची भूमिका काय असेल आज?
तो आता नेमका लिंकअप
एक व्हावं का न व्हावं हे तुमची भूमिका आहे.
तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही कार्यकर्ता आहात, पदाधिकारी.
एक असं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 14 सालापासूनच भारतीय जनता पक्षावरती जावं असा प्रभाव होता. नेतृत्वाने सुद्धा काही वेळेला सहमती दिली होती, परंतु दुर्दैवाने ते त्यावेळेला होऊ शकलं नाही, घडू शकलं नाही. 2023मध्ये आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने या संदर्भातला निर्णय घेतला, लोकशाहीवरती विश्वास ठेवत घेतला, सामुदायिकरित्या घेतला आणि आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो. आता आमची पुढची वाटचाल ही NDA बरोबरतीच राहणार आहे. आम्ही निर्णय घेतला, निवडणुका जिंकल्या, महाराष्ट्रातील जनतेने शिक्कामोर्तब केले. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा NDAच्या सोबत आमचा राहण्याचा निर्णय ठाम आहे. आता या विचाराशी पोषक ज्यांना वाटेल ते सोबत येते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, मग तुम्ही महायुती म्हणून एकत्र राहणार का तुम्ही स्वतंत्र ताकद दाखवणार?
लोकसभा निवडणुका एकत्रितपणाने लढलो, विधानसभा निवडणूकसुद्धा लढलो. वरिष्ठ पातळीवरती चर्चा होत असताना महायुती म्हणून आम्हाला लढायचं आहेच. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्यामुळे आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्यांनी दिलेल्या मुदतीमध्ये निवडणुका लागतील, त्यावेळेला पुन्हा एकदा वरिष्ठ पातळीवरती आम्ही तिन्ही पक्षाचे नेते बसू. प्रत्येक जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, प्रत्येक महापालिका क्षेत्रातली सुद्धा परिस्थिती वेगळी आहे. महायुती म्हणून आम्हाला बहुमत मिळवायचं आहेच. विधानसभेमध्ये जसं महाविकास आघाडीला आम्ही पराभूत केलं. त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्हाला तीच भूमिका बजवायची आहे. योग्य वेळेला तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते बसून आम्ही भूमिका घेऊ.
चव्हाण साहेबांचे विचार घेऊन पक्ष वाढवतात. चव्हाण साहेबांनी बेरजेचं राजकारण करतात. किंवा तुमच्या जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष असतील, तुमचे आमदार असतील कोरेगावचे, फलटणचे, हे तुमच्या आमदारांवर टीका करतात रामराजेंवर, त्यांना कुठं फ्लेक्सवर सुद्धा घेतले. हेच का तुमचे यशवंत विचार?
मध्यंतरी जे कार्यक्रम झाले त्याला स्वतः अजितदादा उपस्थित होते. त्या कार्यक्रमाला रामराजेंचा फोटो बॅनर नाही, स्वतः रामराजे उपस्थित नाही. असं बऱ्याच वेळा या भागांमध्ये घडतंय आतापर्यंत.
हे तुमचे यशवंत विचार आहेत का पक्षाचे?
एकदम एखाद्या घटनावरना त्या विचाराच्या पर्यंत पोचणं दुर्दैवी आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याला विचारण्याचा अधिकार आहे, मी जरूर बोलेन, पण एकदम यशवंती विचार आहेत का असं बोलून आम्हाला जर एक मिनिट मी सांगतो तर खरं, आम्ही बेरीजच करणार आहोत आयुष्यभर, मी पण बेरीजच केले.
तर चव्हाण साहेबांनी बेरजेचं राजकारण केलं.
ऐकाल का जरा थोडं काय काय नाही. तर दोन भाग आहेत. लोकसभेच्या वेळेला रामराजेंच्या मनामध्ये काही भूमिका होती, त्याच्यामुळे युती म्हणून आम्ही काय काम त्या ठिकाणी करू शकलो नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. माढा लोकसभा मतदारसंघात ज्याच्यामध्ये त्यांचा भाग येतो. विधानसभेच्या वेळेला सुद्धा जनसन्मान आम्ही यात्रा काढली, त्यावेळेला सुद्धा रामराजेंच्या मनामध्ये काय वेगळी भूमिका होत आली होती. मी सुद्धा त्यांचा 95 पासूनचा सहकारी आहे. ते ज्याला पहिल्यांदा अपक्ष आमदार आले त्याला मी काँग्रेसच्या तिकिटावरती आमदार झालो. माझा त्यांचा दृढ मैत्री आहे, संबंध आहे. त्यावेळेला सुद्धा विधानसभेच्या वेळेला आम्ही त्यांना काही भूमिका सांगत होतो, पण त्यावेळेला तांत्रिक अर्थाने ते तिकडे नाही गेले, पण त्यांचे सगळे सहकारी गेले. मी सांगतो ते जबाबदारीने, मला माहिती आहे, मी रेकॉर्डवरती बोलतो. म्हणून त्यांच्यासोबत असलेले आमदार 3 टर्मचे होते, ते 9ला निवडून आले, 14ला आले, 19ला आले. राष्ट्रवादीमध्ये ते असते तर त्यांना तिकीट मिळालंच असतं, त्यांनी नाकारलं म्हणून आयत्या वेळेला हे आलं आणि हे निवडून आले. हा घड्याळाचा करिश्मा आहे एक. आणि त्याच्यामुळे पक्षाच्या भूमिकेपासून ते थोडेसे बाजूला गेले. आता परत येण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या चर्चा सुरू आहे. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत कदाचित कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली असेल. मी ह्याही गोष्टीचं समर्थन करत नाही, त्याही गोष्टीचं समर्थन करत नाही, पण बेरजेच्या राजकारणामधला जी वजाबाकी आहे ती सर्वांना समजणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये त्यावेळच्या राजकारणाला जे असेल त्यामुळे कदाचित त्यांच्यासारखे ज्येष्ठ नेत्यांनी ही भूमिका घेतली असेल. बघूया पुढच्या कालावधीमध्ये काय मार्ग निघतोय का. आज विधान परिषदेमध्ये तांत्रिकदृष्ट्या रामराजे राष्ट्रवादीचे आमदार बाब खरी आहे. फील्डमध्ये त्यांचे सहकारी सोबत नाहीत ही बाब तितकीच खरी आहे. जे आहे ते बोललं पाहिजे, कारण माझा त्यांचा फोन अधनामधना होतच असतो. मी मोकळेपणाने संवाद करणार. मी आज रेकॉर्डवरती बोलतोय, त्याच्यामुळे त्यांच्याकडे तात्काळ एका मिनिटात पोहोचेल आणि महाराष्ट्रात पोहोचेल. फॅक्ट आहे ती सांगितली, बघू.
फलटण आणि माढ्यामध्ये अशी परिस्थिती आहे की राष्ट्रवादीचे आमदार हे राष्ट्रवादीचे तुमचे जे सहकारी आहेत रामराजे त्यांना विरोध करतात, पण भाजपच्या खासदारांबरोबर जाऊन विरोध करतायत आणि हे रोज चाललंय तिथं टीका एकमेकांवर करत. मग कुठेतरी पक्ष मागे पडतोय का हे सगळं?
नाही, एक असं आहे की फलटणचे विद्यमान आमदार निवडून येताना भाजपचे माजी खासदारांची मदतही आम्हाला झाली, नाकारणार नाही, झाली ती झाली म्हणणार. त्यावेळेला तिथून उमेदवार उभे राहिलेच होते ना, तुतारीवरून एक उमेदवार उभे राहिले होते, त्याच्यामुळे यांना ज्यांनी मदत केली त्यांच्यासोबत राहणं आमचंही राजकीय कर्तव्य आहे. ऑब्वियस आहे ते. What wrong can be that? चूक काय त्याच्यात? यांना विजयी करण्यामध्ये त्यांनी मदत केली, भाजपने मदत केली, ती त्यांच्या विरोधातच होती ना. त्याच्यामुळे आपण म्हणतो तो यशवंती विचार आमच्या रोमारोमात भिनला आहे. योग्य वेळेला त्याच्यावरती मार्ग निघेल, आपण काळजी करू नका.
साहेब, एका वेळेस राष्ट्रवादी सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, त्या दृष्टीनं आपण काय पुढे पावलं टाकणार?
तेच
त्याला जोडून साहेब एक प्रश्न आहे. अजितदादा महाराष्ट्रभर पक्षवाढीसाठी प्रयत्न करत असतात, दौरे करत असतात, पण साताऱ्यातली राष्ट्रवादी अजून तेवढी ऍक्टिव्हही झालेली नाहीये, दिसतही नाहीये आणि जे पदाधिकारी आहेत ते फक्त टेंडरसाठी असल्याचं एक दिसून येते.
एकदम टेंडरसाठी वगैरे असं काय बोलणं उचित राहणार नाही. असतील त्यांची आम्ही दखल घेऊ, तो भाग वेगळा आला. टेंडरनी सुद्धा समाजाची काही कामं होत असतात, म्हणजे टेंडर घेण्यानी नाही, टेंडर निघण्यानी. कारण अनेक कामं मंजूर करतो त्याला टेंडरद्वारेच आपल्याला ते द्यावं लागत असतं. मला असं वाटतं मधल्या कालावधीमध्ये उंडाळकर परिवाराच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने दादांची भेट झाली, त्या दृष्टिकोनातून पक्षाच्या बेरजेच्या राजकारणाला सुरुवात झाली. अनेक पक्षप्रवेश पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी मिळतील. खरं आहे की विस्कळीत असलेली संघटना पुन्हा एकदा मूर्त स्वरूप देण्यासाठी काही कालावधी जात असतो, तो एक फेज असतो. त्या फेजमध्ये हा सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. कारण आम्ही ज्यावेळेला निर्णय घेतला त्यावेळेला मोजके सहकार्याला, त्याला बाकीचे सहकारी तिकडे राहिले. लोकसभेच्या नंतर आणखी थोडासा फरक झाला. पण अनेकांना वाटलं की आता महाविकास आघाडीची सत्ता येणार. 4-5 मुख्यमंत्री ठरले होते, 5-50 मंत्री ठरले होते, मंत्र्यांची दालनं ठरली होती. काही माणसं निकाला मतदाराच्या दुसऱ्या दिवशी गाडी चालवत होते, म्हणाले यांच्याकडे आता चक्र येणार आहे. बाकी बाजूला महाविकास आघाडीचे नेते होते, त्यांना माहीत नाही जनतेचं मत काय बदललं आहे ते. तो एकदम जो निकाल लागला त्या निकालामुळे आता मग EVM वगैरे वगैरे ते सगळं दोष देण्याचं काम चालू आहे. पण तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती खरी आहे. या जिल्ह्यात संघटनेच्या मध्ये अधिक लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. दादाही लक्ष देतील, प्रदेशाध्यक्ष म्हणून मी देईन आणि माझे प्रदेशीय पदाधिकारी देतील.